विरारच्या शहरात जीवदानीच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. शिवानीला फक्त
Like and subscribe. Aayush Berde Vlog.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलोय संकेत दादाच्या लग्नाला. तर लग्नाचं कंटेंट दाखवण्यापूर्वी तर काल आम्ही हळदीला काय काय धमाल केली हे तुम्ही पहा. तर बघितलं तर आम्ही काय काय धमाल केली काल. तर आता अशीच धमाल आम्हाला आज लग्नाला करायची आहे. तर आज दुपारचं आमचं संकेताचं लग्न आहे, त्याच्यानंतर संध्याकाळी लगेच आम्हाला रुचिताईच्या साखरपुड्याला पण जायचं आहे. तर आजचा पूर्ण दिवस आमचा बिझी असा टाईप असणार आहे. तर मी आणि माझे सगळे मित्र मंडळी सगळे रेडी आहेत इकडे. आपले सगळे मंडळी आता इकडे रेडी आहेत. आणि हे असं बुद्धिस्ट लग्न आहे. तर फर्स्ट टाईम माझं असं एक्सपिरियन्स आहे बुद्धिस्ट लग्नाचं. आता तिकडे त्यांचं सगळं शपथ वगैरे सगळं चालू आहे. तर आता बघू, तर तुम्हाला ते थोडंसं कंटेंट दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बाकी सगळी तर आपली धमाल चालूच राहील. तर let's go, आता बघूया पुढे काय काय घडतं.
तर अशा प्रकारे संकेत दादाचं लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्या झाल्या त्यांनी अनाऊन्समेंट केली की जेवण सुरू झालं आहे. तर आपले सगळे गर्दी बघू शकता, गर्दी गर्दी आपलीच आहे, पारस पार्क आणि रेडम पार्कवाले. Let's go. ज्याने आमच्यासाठी लाईन लावली होती ते मागे राहिलेत आणि आम्ही सगळे पुढे गेलोय. सो let's go. आता आम्ही प्रॉपर जेवण घेतलं आहे. म्हणजे सगळ्या मित्रांनी जेवायला पण स्टार्ट केलं आणि प्रॉपर जेवण घेऊन झालं आमचं. तर चालू करू, एक प्रॉपर जागा शोधतो आणि तिकडेच आपला मुक्काम थाटू. आमचे सगळे बाकीचे हा ताट, तुझं ताट दाखव आणि नंतर आमचं दाखव की हे बिफोर आफ्टर असं होणार आहे. आता आकवार बंटी मामाने त्याची माणसं ठेवली आहेत, ते दियान वगैरे मध्येच घुसून आईस्क्रीम घेऊन त्याला देत आहेत.
आणि तू परत परत घुसतोय ते बोल.
अशी माणसं पाहिजे. हे बघ, हे बघ, डबल डबल आईस्क्रीम घ्यायला लागले का वेळी.
तू तिसऱ्यांदा घेतोय.
तू तिसऱ्यांदा घेतो त्याचं, तिसऱ्यांदा घेतोय तो Aayush Berde.
कोण एट?
मी पण घेतलं.
मी पहिला ट्रायल राऊंड केला, सगळ्यांना सांगायला की चांगलं आहे. आता मी परत काय टेस्ट घ्यायला.
टेस्ट घ्या, कितीला टेस्ट घ्या.
मी नाही उभी राहत होती, तू मला
नाही नाही नाही, तुला आईस्क्रीम नको होता ना? हे ती माझी बहीण आहे, ती काय पण काय.
हा, मी खाणार. मग दादा बोलला आता.
तू का हे तू का
आईस्क्रीम नको होतं ना तुला? मी आयुष्याला देईल.
मी
हॅलो गाईज,
मेहू कोण आहे तू?
मेरी जाऊ सबस्क्राईब करो, लाईक.
हे काय टेक्निक आहे?
ही निंजा टेक्निक आहे. इकडे बसल्या बसल्या किती तीन तीन प्लेट आईस्क्रीम खाल्ली आणि दोन अजून येत आहेत.
लहान लहान मुलांना पाठवतो आणि आईस्क्रीम मागवतोय.
सेम तुझ्यासारखं.
हे बघ, हे बघ,
वेदूला दाखव, वेदूला, वेदूला दाखव. हे आमचे शार्प शूटर आहेत आणि छोटे निंजा आहेत.
काकी मस्त झाला प्रोग्राम. म्हणजे आपला तर आता आपल्या सगळ्या ग्रुपनी फोटो काढून घेतले. तर आपल्या सगळ्या ग्रुपनी आता फोटो काढून घेतलेला आहे. तर आमचा पॅकअप करण्याची वेळ झालेली आहे. पॅकअप सीमू the cameraman, camera woman. तर आमची टीमनी आता फोटो काढलेला आहे पारस स्टेडियम मित्र मंडळाने. तर आता आम्ही पॅकअप केलं सर्वांनी. आणि आता दादाच्या वरातीत भेटलो तर दादाच्या वरातीत भेटू, नाहीतर डायरेक्ट आता रुचिताईच्या साखरपुड्याला भेटू.
नक्कीच आपण रुचिताईच्या साखरपुड्यालाच भेटू आणि तिथे तुम्हाला एक उत्कृष्ट डान्स पण बघायला भेटणार आहे आज सायंकाळी.
हा, यावेळी मी नाही आहे, पण डान्स तुम्हाला बघायला भेटेल.
येस.
आणि वरात आणि आम्ही जर वरातीत गेलो तर वरातीत पण तुम्हाला आम्ही नाचताना दिसू. तर मित्रांनो आता आपण आलोय रुचिताईच्या एंगेजमेंटचा केक घेण्यासाठी. तर आता दुपारचा प्रोग्राम तर तुम्ही लग्नाचा बघितलाच असेल, तर तो प्रॉपर आटपून आम्ही थोडा आराम केला आणि आता आम्ही रेडी झालोय साखरपुड्यासाठी. तर मी आणि तेलीशेट आलोय केक पिकअप करण्यासाठी वेस्टला.
एन्जॉय.
तर आता तिकडे आता 5:30चा टायमिंग सांगितलं होतं, 5 वाजता रेडी होईल. नंतर तो बोलला 6:30, पण अजून 7 वाजले तरी तो अजून आला नाहीये. तिकडे प्रोग्राम चालू झालाय, ते रिंग सेरेमनी कंप्लीट पण झाली असेल आतापर्यंत, काय आयडिया नाही आम्हाला पण. आणि आमचं ते मिस होणार आहे सगळं. माझं जे मेन रेकॉर्डिंग करायला पाहिजे होतं ते रेकॉर्ड न करता आता डायरेक्ट आपण फक्त केक पिकअप करणं आणि ते पोहोचवणं थोडं राहणार आहे. आणि नंतर आमचं डान्स वगैरे सगळं आहे. डान्समध्ये मी नाही आहे, पण आपली टीम जरा करणार आहे डान्स वगैरे. तर ते सगळं आता पुढे आपलं चालूच राहील. तर व्हिडिओ थोडासा बाकीच असेल, तर पूर्ण एंडपर्यंत बघा आणि नक्की एन्जॉय करा. आता फायनली आमचा केक डेस्टिनेशनपर्यंत पोहोचला आहे. तर आता सगळी तयारी झाली. आता पहिला एक डान्स, कपल डान्स होणार आहे रुचिताईचा. तर रिंग सेरेमनी तर आपण मिस केली आहे केक आणण्याच्या नादात. आणि आता इकडे आपली सगळी गँग बसली आहे. मेन माणसं इकडे आहेत. आणि सेकंड हा
नाव तर घे भाई कधी मेन माणसांचं नाव तर घे कधी मेन माणसांचं.
नाव घ्यायची गरज आहे का? असे मोठे मोठे असं सुमित भाई पावसकर, सुमित भाई पावसकर लाजला. सुमित भाई पावसकर आपले खास माणूस आहेत. जसे आपल्या आता बाकीचे मंडळी आहेत खास माणसं, ते कुठेतरी प्रॅक्टिस करते डान्सची. मी यावेळेस मी डान्समध्ये नाही आहे म्हणून आपण टेन्शन फ्री आहे. आपण फक्त त्यांना कॉम्प्लिमेंट द्यायची, टाळा वाजवायचं आणि काय करायचं ते करायचं त्याच्या डान्सच्या नुसार. सो let's go. आता बघूया आता प्रोग्राम कसा काय घडतो. बोल बोल
लाईक अँड सबस्क्राईब आणि Aayush Berde vlog subscribe और लाईक.
to Aayush Berde vlog. हा असे आमचे सगळे छोटे मोठे असे माझे सगळे फॅन्स आहेत all over Virar, all over Virar, सध्या विरारमध्ये. आता तुम्ही बघतात आमच्या मंडळातले सर्वात one of the youngest member Paras raider मित्र मंडळामधले.
आता इथे थोड्याच वेळात नृत्य आविष्कार हा कार्यक्रम सादर करणार आहेत. आपल्यातलेच काही बालकलाकार आलेल्या सर्व पाहुण्यांचे
येस,
स्वागत करा.
डान्स सुंदरच झाला रुचिताई आणि शैलेश भाऊजींचा.
सिया सपकाळ.
रुचिताई तर चांगलीच नाचते, आम्हाला अगोदरपासूनच माहिती आहे, कारण आम्ही लहान असल्यापासून ती आम्हाला डान्स शिकवते आहे. तर असं सगळी आपली गोष्ट आहे. डान्स टीचर होती ती आमची एका काळची. तर आता अजून वेगवेगळे डान्स परफॉर्मन्स चालू आहेत, आपण तेच आता बघूया आणि एन्जॉय करूया.
वाव.
तर फायनली आपल्या ग्रुपनी डान्स चालू केलेला आहे. अशा प्रकारे
जोरदार टाळ्या.
प्रथेनुसार आमचा पारस रेडम मित्रमंडळ ग्रुप फोटो रेडी होतोय.
हा, ही आपली ही छोटीशी हा, मी आलो.
इकडे आपले सगळे मंडळी बसले आहेत, जागा होत नाही, ऍडजस्टमेंट चालू आहे. या ब्लॉगच्या थ्रू पण रुचिताई आणि शैलेश भाऊजींना कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आमच्या पूर्ण पारस रेडम मित्रमंडळातर्फे.
अरे घरी जा, घरी जा, अरे घरी जा, घरी जा.
हे बघ, हे बघ, एक मिनिट थांब. माझा मी रूल काढलेला आहे तो नाव घ्यायचं एक फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मध्ये तू अडकलीस किंवा चुकलीस तर पहिल्यापासून नाव घ्यायचं.
तुझा पण सेम रूल लागू होता.
नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, संकेतरावांचे नाव घेते जाधवांच्या दारात.
विरारच्या शहरात जीवदानीच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. विरारच्या शहरात जीवदानीच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. पाहिलं शिवानीला. विरारच्या शहरात जीवदानीच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. विरारच्या शहरात जीवदानीच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट. शिवानीला बघताच पडली माझी विकेट.
तर मित्रांनो, आता फायनली आपलं जेवण वगैरे झालं आणि आजच्या दिवसातले दोन्ही प्रोग्राम आपले आटपून झालेले आहेत, संपले आहेत आणि सुंदर असे दोन्ही प्रोग्राम आपले झालेत. तर आता आपण पुढच्या आता जे येणारे प्रोग्राम्स आहेत, आपली बिल्डिंगची पूजा आहे, माझ्या बहिणीचं लग्न, हळद वगैरे सगळं आहे, तर ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, नोटिफिकेशन येत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.